बघा, मंगेश 240 किलोमीटर अंतर 8 तासात जातो.येताना त्याला तेच अंतर 5 तासात कापावयाचे असल्यास त्याला त्याचा वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढवावा लागेल असा प्रश्न. लक्ष द्या, एकूण अंतर मित्रांनो, हे एकूण अंतर 240 किलोमीटर आहे. ओके, आता मंगेशचा लक्षात घ्या, मंगेशचा जातानाचा वेग इथं काढा, आणखी मंगेशचा येतानाचा वेग काढा. मंगेश जाताना हे 240 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी 8 तास लावतो. या 240ला 8 न भागा, 8 3 24, उरलं 0 30 वर. याचा अर्थ मंगेशचा जातानीचा वेग 30 किलोमीटर प्रति तास आहे, 30 किलोमीटर प्रति तास आहे. आता येताना त्याला तेच अंतर 5 तासात कापावायचं. मंगेशला येताना तेच अंतर 5 तासात कापावयाचं म्हणजे करायचं काय, या 240ला इथं 5 न भागायचं. बघा, भाग द्या, 5 चौक 20, उरले 40 आणि 5 8 40. असं जर त्याला करायचं असेल तर त्याला येतानीचा वेग हा 48 किलोमीटर प्रति तास हवा, 48 किलोमीटर प्रति तास हवा. गणित म्हणते त्याला त्याचा वेग किती किलोमीटरने वाढवावा लागेल. इथं पूर्वीचा वेग आहे 30, वेग किती किलोमीटरने वाढवावा असा प्रश्न, म्हणून या 48 मधून हे 30 वजा करा. अर्थात 48 किलोमीटर प्रति तास मधून जातानीचा हा वेग, एका वाक्यात सांगायचं झालं तर येतानीच्या वेगातून जातानीचा वेग वजा करा. ही वजाबाकी 18 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याला त्याचा वेग 18 किलोमीटर प्रति तासने वाढवावा लागेल जर का येताना त्याला तेच अंतर 5 तासात कापावयाचे आहे. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.